हॅलो फ्रेंड्स, आता मी आहे शेतामध्ये आणि मागे जर तुम्ही बघत असाल तर आमच्या ऊसाला तोडणी आलेली आहे. ही पट्टी सगळी पूर्ण तोडून झालेली आहे आणि इकडची पट्टी इकडे ऊसाची तोडणी चालू आहे. आता सांगायचा मुद्दा हा की आम्ही तुम्हाला दाखवलं होतं गेल्या वेळेला की मी काही झाडं लावलेली आहेत, तर त्या झाडांची अवस्था या लोकांनी काय केले मला तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा झाड आलेलं होतं, एवढं मोठं पिंपळाचं झाड आहे, एवढं मोठं आलं होतं आणि हे सगळे बकरी चरवलेली आहेत त्यांनी. आणखीन एक तिकडे त्या कोपऱ्यात आम्ही फणसाचं झाड लावलं होतं, ज्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे याच्यावर. तर ते झाड सुद्धा त्यांनी तोडलेलं आहे. काय अडचण करत नव्हतं त्यांना, पण काय माहित नाही काय प्रॉब्लेम आहे. आणि ते झाड तोडलेलं, मला एवढं वाईट वाटलं त्या झाडाचं की बसा बसा आहे म्हणजे जगलेलं झाड ते अक्षरशः वाट लावलेली आहे. तुटत नव्हतं तर ते पिरंगळून पिरंगळून असं तोडलेलं झाड आहे. मी दाखवते तुम्हाला थोडक्यात. असं यांची मला एवढी चीड येते ना, आता बघितलं तर यांच्याकडे वाईट वाटतं की बाबा यांच्या परिस्थितीवर आपल्याला तरस येतो, पण हे लोक असं करतात. आता केलं एकट्या दोघांनीच कोणीतरी, पण आता सगळ्यांना बोल लागणार आहे. हा ऊस तोडायला चालू आहे आणि या शेतामध्ये ड्रीप होतं, ते ड्रीप तिकडं गोळा करायचं काम चालू आहे शेतामध्ये. काहीच देणं घेणं नव्हतं हे झाड तोडायचं. आजचा मूड सगळा खराब केला आहे लोकांनी. एकंदरीत या पट्टीतला ऊस संपलेला आहे. अजून नदीकडे जी शेती आहे तिकडे तोड येणं बाकी आहे. तर फ्रेंड्स, आता आपण जातोय घरी. आजचा दिवस या लोकांनी खराब केलेला अक्षरशः. इतकं वाईट वाटतं ना, काय काय करून झाडं जगवली होती आणि ह्या लोकांनी झाडं खराब केली. दोन झाडं, एक नाही दोन झाडं खराब केली. ठीक आहे, बघूया, आहे त्याला पाणी घालून आपण जगवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. बघायची निंजा टेक्निक. काय लावलं बघूया, कुठली मालिका लावल्या बघूया.
मालिका नाही, रील्स बघायला.
काय रील्स? काय बघायलाय? काय बघायलाय? रील्स?
हा, बरं.
हा, चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.